राजेंद्र अण्णांच्या आडून पडळकरांची खेळी, अंतिम आदेश हायकमांडचा. खानापूर विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी दोन हजार चोवीससाठी शड्डू ठोकलाय. त्यांचे बंधू माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी दोन हजार चोवीसचा आमदार आटपाडी तालुक्याचाच असे सांगत माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख यांचे नाव पुढे आणले आहे. आमदार पडळकर इच्छुक असताना देशमुखांचे नाव पुढे कसे आले हा प्रश्न सामान्य जनतेला पडलाय. मात्र देशमुख यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून पडळकर बंधू आमदारकीवर निशाणा साधणार असल्याची चर्चा सुरू झाली. गत निवडणुकीत पडळकर बंधूंनी आमदार अनिल बाबर यांना मदत केली होती, परंतु निवडणुकीनंतर पडळकरांच्या कार्यकर्त्यांना त्रास दिल्याचा आरोप करत त्यांनी आमदार बाबर यांना लक्ष्य केले. आमदार पडळकर जाहीर सभेत आमदार बाबर उपस्थित असतानाही त्यांचे नाव न घेता थेट विरोध करीत आहेत. ब्रह्मानंद पडळकरांनी तर थेट राजेंद्र अण्णा देशमुख यांचे नाव दोन हजार चोवीससाठी जाहीर करून टाकले आहे. परवा विट्यात त्यांनी आमदार बाबर व माजी आमदार सदाशिवराव पाटील यांना दोन वेळा सहकार्य करणाऱ्या देशमुख यांना दोन हजार चोवीसला पाठिंबा द्यावा असं आवाहन केलंय. वास्तविक विधानसभेसाठी पडळकरांनी स्वतःची उमेदवारी यापूर्वी जाहीर केली आहे. मग आता देशमुख यांच्या नावाची घोषणा कशी झाली असा प्रश्न जनतेला पडलाय. मात्र देशमुख यांचे नाव जाहीर केले असले तरी उमेदवारी पडळकरांचीच राहणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. पडळकर बंधूंनी देशमुख यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून दोघांपैकी एकाने आमदारकीवर निशाणा साधण्यासाठी व्यूहरचना आखल्याचे बोलले जात आहे. त्या दृष्टीने पडळकर यांच्यासह कार्यकर्त्यांनी विसापूर सर्कलपासून गावोगाव भेट देऊन ताकद वाढवण्याचं काम सुरू केलंय. Bureau report, S B N Marathi, Jat.